Shri Swami Samarth. देव आज तुम्हाला सांगत आहे, पुढील अठ्ठेचाळीस तासात जो कोणी हा संदेश ऐकेल त्याच्यावरचे प्रत्येक संकट दूर होईल. आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. देव म्हणतो, तुमच्यासाठी मोठे बदल येत आहेत. जर तुम्ही हा संदेश आत्ता उघडलात, माझ्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या पुनरागमनासाठी सज्ज व्हा. मी सध्या तुमच्या वतीने काम करत आहे. देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमच्यासाठी एक अविश्वसनीय भविष्य नियोजित आहे. देवाचे अखंड प्रेम आणि शांती आज आणि दररोज तुम्हाला आशीर्वाद करतं. स्वीकार करण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा. देव नेहमी तुमच्या सोबतच असतो. सध्या देव तुमच्या बाजूलाच आहे. तुम्ही त्याला धुक्यात पाहू शकता. सध्या ज्या जमिनीवर तुम्ही चालत आहात तेथे तुम्ही त्याचे अस्तित्व जाणून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तसे देव तुमच्याकडे लक्ष ठेवून असतात. कोणतीही शत्रू तुम्हाला काही इजा करू शकत नाही आणि ते देवदूत तुम्हाला तुमच्या कामात मदत करतात. देव पाहायचा असेल तर हृदयाचे डोळे उघडा. देव म्हणतो, मी आरंभ आहे आणि मीच शेवट आहे. मी पुनरुत्थित आणि पूर्ण एकच खरा देव आहे. मी माझे शब्द तुमच्यावर समोर बोलतो आणि मी जे सांगतो त्याच्यावर तुम्ही दृढ विश्वास ठेवला पाहिजे. स्वर्ग आणि पृथ्वी नाहीशी होऊ शकते, परंतु देवाचे अस्तित्व आणि देवाचे शब्द कधीही नाहीसे होत नाही, हे कायम लक्षात ठेवा.
देव म्हणतो, दुःख हे तेवढेच महत्त्वाचे आहे जेवढे सुख. झाड जसे सर्व ऋतू स्वीकारते तसे तुमचे दुःख कृपेने स्वीकारा. चांगले दिवस सूर्यप्रकाशासारखे तुम्हाला फुलण्यास आणि समृद्ध होण्यास मदत करतील. वादळांसारखे कठीण दिवस तुम्हाला मजबूत करतील, लवचिक बनवतील. कारण त्याला हे जाणून घ्यायचे आहे की तुमचा विश्वास तो तुम्हाला काय देतो यावर अवलंबून नाही, तर तो कोण आहे यावर अवलंबून आहे. कधीकधी देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देत नाही, कारण त्याला तुमच्या विश्वासाची परीक्षा घ्यायची असते. काही वेळा देव तुम्हाला जे करायचे आहे ते करत नाही. त्यामुळे तुमचा विश्वास खरोखर कशापासून बनलेला आहे तुम्ही पाहू शकता. जेव्हा तो तुम्हाला पाहिजे ते तेव्हाच तुम्ही त्याचे अनुसरण कराल. देव हा बाजारात विकणारा भाजीपाला नाही किंवा साधारण मनुष्य नाही. तो एक देव आहे जो पूर्ण ब्रह्मांडामध्ये व्यापलेला आहे. पूर्ण ब्रह्मांड त्याचे आहे. देव आपली परीक्षा घेईल. आपल्याला जे हवे आहे ते आपल्याला देत नाही, कारण तो एकटाच आपल्या प्रत्येक गरजा पूर्ण करतो. पुरेसे आहे का हे कारण आपण पाहावे अशी त्याची इच्छा आहे. देवाच्या योजनेवर विश्वास असेल तर गॉड is great type करा आणि हा संदेश तुमच्या पाच प्रियजनांना जरूर शेअर करा. देवाकडून चांगले आशीर्वाद मिळतील. त्याने आपल्या शक्तीद्वारे यांच्याद्वारे आपल्यासाठी तारणाचे वस्त्र तयार केले आहे. जर आपण आपल्या पापांची कबुली दिली तर तो आपल्या क्षमा करण्यास विश्वासू आहे.
देवाच्या संयमाला त्याची अनुपस्थिती समजू नका. त्याची वेळ परिपूर्ण आहे आणि त्याची उपस्थिती निरंतर आहे. देव कधीही उशीर करत नाही. त्यांच्याकडे तुमच्या एक योजना आणि उद्देश आहे आणि त्याची योजना अपयशी ठरत नाही. म्हणून देवाचे आभार मानण्यासाठी कमेंटमध्ये देवाचे गौरव करा. शत्रू काहीही करत असला तरी तुमच्या जीवनासाठी देवाचा सल्ला कायम राहील. देव तुम्हाला उदंड आशीर्वाद देईल. काही वेळा आपल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल, कारण देव आपल्या प्रार्थनेचे उत्तर न देऊन आपल्याद्वारे अधिक करू शकतो. देवाची भीती बाळगा आणि त्याच्या आज्ञा पालन करा, कारण मनुष्याचे संपूर्ण कर्तव्य आहे. कारण देव प्रत्येक कामाचा न्याय करेल, प्रत्येक गुप्त गोष्टीसह, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, ते परत मिळवून देणार आहे आणि तुम्हाला आवश्यक असलेली सर्व आर्थिक संसाधने पुरवणार आहे. तुमच्या भविष्यात आशीर्वाद आणि कृपा आहे. फक्त ते जाणून घ्या. तुम्ही ज्या देवाची सेवा करता तो मार्ग निर्माता आहे. तो ते पूर्ण करण्यासाठी मार्ग तयार करेल, ते दुरुस्त करेल. आज रात्री देवाशी करार करा की तुम्ही त्याची सेवा करणार आहेत. त्याच्यावर विश्वास ठेवा आणि त्याची वाट पहा, कारण त्याचे आशीर्वाद कायम नेहमीच आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.